भाऊचा विजय झाला, आपल्या काय प्रतिक्रिया? आपण स्वतः एक किंग मेकर म्हणून काम करतात, नेहमी आपल्या पडद्यामागची भूमिका असते, काय प्रतिक्रिया?
ते एवढे म्हणजे मोठे कार्यकर्ते आहे का ते दिवस रात्र त्याच्या कार्यात नेहमी बिझी असतात. आणि बंडभाऊचं म्हणजे त्याच्या वार्डाप्रती खूप प्रेम आहे. स्वतःवर जेवढं प्रेम नाही करत तितकं ते प्रभागावर प्रेम करतात.
काय म्हणजे येणाऱ्या काळामध्ये महापौर म्हणून बंडूभाऊ हिवसे यांची म्हणजे सीट पाहायला जाते, यावर काय प्रतिक्रिया?
आता ते पक्षश्रेष्ठीच्याकडे आहे सगळं निर्णय.
प्रकाश बापूजी कटाने 92, पूनम मुर्गे खडसे 255, रंजना भगवान.
अखेर ज्या क्षणाची सर्व नागरिक, उमेदवार आणि कार्यकर्ते वाट पाहत होते, अखेर तो क्षण आला आहे. आज 10 वाजतापासून मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि आता लवकरच महानगरपालिका निवडणुकीचा संपूर्ण चेहरा आपल्या समोर येणार आहे. आपण सध्या कटोरा नाका
इतिहास हासिल कर लिया है. उन्हें बहुत भारी मतों से विजय हुई है. रवि भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणा याचे नेतृत्व, इनके नेतृत्व में अमरावती की सच्चाई की जीत और जो हमारे पूर्व नगर सेवक थे, इन्हें आज हमने दिखा दिया है कि जनता जनता रहती है, नेता नहीं रहता, जनता से बनती है. भारत माता! हम सभी युवक सम्राट का बहुत दूर से सहयोग करते हैं और साथ देते हैं. भारत माता!